नमस्कार मित्रांनो, आज रविवार. रविवार निमित्त निमित्त आम्ही आज क्रिकेट खेळण्याचा प्लॅन केलेला आहे. तर आज आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी अ, नांदेड सिटीमध्ये जात आहोत अ, नरेमधून. तर मी आणि माझा मित्र अशोक आज आम्ही नांदेड सिटीत निघालेलो आहे. तर जाता जाता आहे तुम्हाला आम्ही थोडं <clears throat> रोडचं दृश्य किंवा सकाळचं जे मॉर्निंगचं जे निसर्गरम्य जे वातावरण आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. तर हा आहे आपला धायरी ब्रिज. तर धायरी ब्रिजवरून जात असताना अतिशय सुंदर असं वातावरण आप तुम्हाला पाहायला मिळेल. तर अतिशय सुंदर असा प्रवास करताना तुम्हाला खूप मजा येईल. तिथे तुम्हाला सायकलस्वार, तसेच अ, पुढे चहासाठी साहेबाला आम्ही थांबलेलो आहोत. तर इथे आम्ही दो दोघे एक दोन चहा घेऊन पुढचा प्रवास चालू करत आहे. आता पुढे नांदेड सिटीचं गेट लागेल. गेटमधून तुम्हाला <clears throat> उजवीकडे वळून तुम्ही नांदेड सिटीमध्ये प्रवेश करू शकाल. अतिशय सुंदर अशी सिटी आहे. आत्ता एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा इथे तुम्हाला हिरवा निसर्ग पाहावयास मिळेल. इथली झाडे अतिशय सुंदर असं मेंटेन केलेली नांदेड सिटी तुम्हाला पाहायला. हे आहे I T I T park. Nanded सिटीत एंट्री केल्या केल्या सगळ्यात आधी तुम्हाला I T park लागेल. हे सिम्फनी I T park. त्यानंतर इथून पुढे खरी नांदेड सिटी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच नांदेड सिटी अतिशय सुंदर असं डेव्हलप एरिया आणि राहण्यासाठी अतिशय उत्तम अशी सिटी आहे. तर नांदेड सिटीच्याच ग्राउंडवर आम्ही आता क्रिकेटला खेळायला आलेलो आहे. इथे नांदेड सिटीचं भव्य असं पार्किंग आहे मैदानाचं आणि इथून पुढे आमचा क्रिकेटचा प्रवास सुरू करत आहोत.
आत्ता जो सामना झाला एन सी चॅम्पियन रेड आणि एन सी चॅम्पियन ब्ल्यूमध्ये, तर त्यामध्ये विजयी संघ ठरला एन सी चॅम्पियन रेड. तर अशा प्रकारे आज मस्त आपण क्रिकेटचा आनंद घेतला आणि खूप मज्जा केली. तर आता चला आपण पुढच्या प्रवासाला जाऊया. पुढचा प्रवास करत असताना आमच्या आईंचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला भाजी आणण्यास सांगितलेलं आहे. तर आम्ही आत्ता नांदेड सिटीमध्येच आहोत. तर नांदेड सिटीमध्ये एक मस्त असं अ, भाजी स्टॉल आपल्याला पाहावयाला मिळतो, तो म्हणजे मोरया व्हेजिटेबल्स अँड फ्रूट्स. तर हा माझ्या मित्राचाच आहे, त्याचं नाव प्रथमेश आहे. अतिशय सुंदर अशी भाजी तो ग्राहकांना प्रोव्हाइड करत असतो. तसेच अ, पालेभाज्या आणि फळे अतिशय चांगल्या योग्य दरामध्ये तो आपल्याला नांदेड सिटीमध्ये प्रोव्हाइड करत असतो. नांदेड सिटीमध्ये तुम्ही अ, त्याला होम होम डिलिव्हरी पण त्याच्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे नक्की जर तुम्ही मा नांदेड सिटीमध्ये राहत असाल तर नक्की त्या प्रथमेशच्या अ, भाजी मार्केटला व्हिजिट करा आणि त्याच्याकडून भाजी विकत घ्या. आत्ता आमची भाजी खरेदी करून झालेली आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहे घराच्या दिशेने. तर जाता जाता तुम्हाला अतिशय सुंदर अशी नांदेड सिटीमध्ये प्रतिमा पाहावयाला मिळते पिलाजीराव जाधव यांची. तर ही प्रतिमा अतिशय सुंदर अशी त्यांनी बनवलेली आहे. तसेच घरी जात असताना आम्हाला हे व्हिडिओ बनवण्यासाठी मिस्टर अशोक शिंदे हे माझ्याबरोबर आहेत आणि अतिशय सुंदर असे ते व्हिडिओ मेकर आहेत. तसेच त्यांचा चॅनल Maharashtra Travelling नावाचा यूट्यूबवर आहे, तर तो नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि हा अशा रीतीने आपण घरा घरापाशी पोहोचलेलो आहे. तर पुढचा ब्लॉग लवकरच येईल तुमच्यासाठी. हा माझा चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि असेच प्रेम करत राहा. धन्यवाद.